CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्याध्यापक श्री राजाराम ढवळे यांना जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान. शिरूर तालुक्यातील निमोणे येथील श्री नागेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजाराम ढवळे यांना महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद आयोजित जिल्हास्तरीय गुणवंत मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर पुरस्कार सन 2024-25चा सोहळा विद्याधाम प्रशाला शिरूर येथे पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत अजगावकर तसंच शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, माननीय आमदार सूर्यकांत काका पलांडे, माननीय शिक्षक आमदार भगवान साळुंखे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष गुलाबराव गवळे, सचिव नंदकुमार निकम, शिरूर हवेली शिक्षक संघ अध्यक्ष श्री सोमनाथ भंडारे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. श्री नागेश्वर विद्यालय निमोणेचे मुख्याध्यापक तथा पर्यावरण महामंडळ शिरूर तालुक्याचे अध्यक्ष राजाराम ढवळे यांच्या शैक्षणिक आणि संघटनात्मक कार्यात दिलेले योगदान उल्लेखनीय आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांना जिल्हास्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे अध्यक्ष निलेश काशीद, शिक्षक परिषदेचे जिल्हा कार्यवाहक महेश शेलार, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष नंदकुमार सागर, सेकंडरीचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, सचिव मारुती कदम, उपाध्यक्ष रामनाथ इथापे, दादासाहेब गवारे, अनिल साकोरे, पुणे जिल्हा शिक्षक परिषद उपाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे, शिक्षक परिषद तालुका अध्यक्ष प्रवीण आढाव, कार्यवाहक रवींद्र सातपुते, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीचे वसंतराव टकवले, दत्तात्रय रोकडे, दिलीप पापड, शिरूर हवेली संघाचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा संपन्न झाला. मुख्याध्यापक श्री राजाराम ढवळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षक पालक संघातर्फे श्री नागेश्वर विद्यालयात त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत काळे, राहुल भोसले, नवनाथ गव्हाणे व सर्व शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.